DNA news Nashik, शोध सत्याचा.
वादातून तरुणाचा मृत्यू, कुटुंबियांचा मित्रांवर संशय. कस्तुरबा नगरात संशयास्पद मृत्यूनं खळबळ. शवविच्छेदनानंतरच मृत्यूचं कारण स्पष्ट होणार. शहरातील टिळकवाडी सिग्नल परिसरात किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणात एक तरुण गंभीर जखमी झाला. या घटनेत त्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मृत तरुणाची ओळख राजू उर्फ शानू वाघमारे, वय 26, राहणार कस्तुरबा नगर अशी झाली आहे. माहितीनुसार मंगळवारी रात्री वादाच्या पार्श्वभूमीवर वाघमारेला मित्रांनी घराबाहेर बोलावून मारहाण केली. त्यानंतर तो गंभीर जखमी अवस्थेत पडलेला आढळून आलाय. उपचारासाठी हलवण्याआधीच त्याचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण पसरलं. दरम्यान मृत्यूचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी शवविच्छेदन करण्यात येणार असून त्यानंतर परिस्थिती स्पष्ट होणार आहे. वाघमारेचा मृत्यू मारहाणीमुळे झाला की इतर काही कारणानं, याबाबत कुटुंबियांनाही संशय व्यक्त केला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासासह पुढील तपास सुरू केला.
माझ्या भावाचं नाव आहे शानू वाघमारे. त्याला वय त्याचं आहे 26 वर्ष. Then त्याला आहे ना, एक माझा त्याचा मित्र घरी आला 8 वाजता, त्याला घेऊन गेला. त्याला म्हणे, चल रे, आपण थोड्या वेळात येऊ. माझ्या आईनी पण त्याला घरात थांबवलं, तो काही थांबला नाही. त्याच्यानंतर तो परत म्हणजे माझ्या बहिणीनी पण त्याला पुढे बघितलं त्याच्या त्या पोराच्या वेळेस, त्याला घेऊन जायच्या वेळेस. मग तो म्हणे, त्याचं नाव आहे, काय होतं त्याचं नाव, मला पण त्या नाव आहे त्या पोराचं, रोहित आहे त्या पोराचं नाव. त्यांनी घेऊन गेला. त्याच्यानंतर एक म्हणजे मावशी आलेल्या होत्या, ते संत कबीरमध्ये राहता. ते म्हणे 2:30 वाजता त्या पोराला, माझ्या भावाला घेऊन ते तिथे गेलेले होते. कुठे? पंचशील नाही हो, हे संत कबीर नगरला. हे ते तिकडनं आल्यानंतर 2:30 वाजलेले होते. त्याच्या 2:30 वाजल्यानंतर ह्यांनी काहीतरी प्लॅन केला असेल, मध्ये अर्धा एक तास कुठे इकडे तिकडे फिरले असेल. त्याच्यानंतर ह्यांचं काही झालं असेल, त्याला पाजलं असेल. पाजल्यानंतर माझ्या भावाला हे 4-5 जणांनी मारलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे 4:30, म्हणजे 3:30च्या 4च्या दरम्यामध्ये त्याचा मर्डर झालेला आहे. त्याच्या जखमा पूर्ण आमच्याकडे आहे. त्याच्या एक एक पार्टला म्हणजे ताजी ताजी जखम दिसते माझ्या भावाला. माझ्या भावाला न्याय भेटायला पाहिजेत. आणि माझ्या भावाला कोणताच भाऊ म्हणजे माझा आज माझा भाऊ गेलेला आहे, ह्याच्यानंतर कोणताही भाऊ नाही जाओ, ही मी विनंती करते. माझ्या भावाला न्याय द्या, बस माझी एवढीच म्हणणं आहे.
त्याचं नाव म्हणजे असं एक सरकारवाड्यामध्ये सर, सरकारवाड्यामध्ये तडका केली 4 जण आहे. ते एक बबलू नाव आहे, एक ते कुसळकर आहे आणि एक रोशन आहे आणि एक सोनू म्हणून नाव आहे त्यांचं, आडनाव नाही ते आपल्याला. सर यांनी त्यांना घेऊन गेले, पण घटना कधी मंगळवारी पार्टी झाली ती.
सोमवारीच काय केले
माहितीच नाहीये.
का आम्हाला खबर बी नाही आली का, मला खबर नाही.
आम्हाला जे मग काल 4 वाजता पार्टी कळायला आम्हाला सर का असं आता हे चार जण गेलेले माऊ संग, आम्हाला चार जणांकडून नाही कळलं. एक समोरचा तिने मला कॉल केला, सांगितलं अहो तुझ्या भाऊची मृत्यू झाली. आता हे आपल्याला नाही आवडलं ना असं.
कुठल्या ठिकाणी होत पडलेला होता?
ते राजीव गांधी भवनला.
कुठे?
राजीव गांधी भवन.
अहो, पण पहिल्यांदा त्या 12 वाजता
राजीव गांधी भवनला पडलेला होता. त्या पोरांनी त्याला उचलून, म्हणजे त्यांना कळायला होतं की तो जागीच संपलेला आहे, जागीच संपलेला आहे. त्या पोरांनी आणून त्याला इथं फेकून गेले मागे आणि सिव्हिलवाल्यांनी पण काही ॲक्शन घेतली नाही माझ्या भावावर. हार घ्यायला की तो म्हणे हा आता ह्याला मी हार आणायला चाललो. ह्यांनी एवढं कसं काय डिसाईड केलं? त्यांच्या फॅमिलीला हे केलं का? काही समजावलं का? काही सांगितलं का? आमच्या फॅमिलीला काही इन्फॉर्म केलं का? कोणाला कॉल केला का? संजय म्हणून हार, हा पोरगा हार घ्यायला गेला माझ्या भावाला. त्याला कसं काय माहिती तो तो मेला आहे? त्यांनी मागे येऊन फेकून गेले त्याला, आम्हाला कळवलं पण नाही. दुसऱ्या पोरांकडनं आम्हाला कळतंय की तो वार म्हणजे तो ह्या दुनियामध्ये राहिला नाही आहे. मला एवढीच विनंती आहे की आम्हाला सरकारवाड्याकडनं पण न्याय पाहिजेत, सिव्हिलवाल्यांनी पण आम्हाला साथ द्यायला पाहिजेत आणि माझ्या भावाला न्याय पाहिजेत. असाच कोणताच भाऊ जायला नाही पाहिजे त्याच्यानंतर.
मोठं पेशंट आणायला लावलं तर गावभर फिरवता सिव्हिलला. मग एक पोरगा मग सिव्हिलमध्ये आणून टाकला. मग या लोकांनी घरच्यांना का नाही कळवलं? त्या पोरांना थांबून का नाही ठेवलं? आणि आता सांगताय पोलिसांनी आणून टाकलाय त्याला. हा मोठा प्रश्न आहे तिथं.